श्री लक्ष्मी देवीचे वाहन गरुड, हत्ती, सिंह आणि घुबड आहेत. पौराणिक कथानुसार जेव्हा पृथ्वीवर प्राणी आणि पक्षी निर्माण झाले तेव्हा स्वर्गातील देवी आणि देव स्वतःसाठी वाहन म्हणून प्राणी किंवा पक्ष्यांची निवड करत होते. देवी लक्ष्मी ही आपले वाहन निवडण्यासाठी पृथ्वीवर आल्या. सगळ्याच प्राणी व पक्ष्यांनी त्यांच्याकडे आपली निवड करावी म्हणून आग्रह धरला. यावर लक्ष्मी देवींनी सर्वांना शांत केले आणि सांगितले की कार्तिक महिन्यातल्या अमावस्येला मी पृथ्वीवर येते, तेव्हा जो प्राणी किंवा पक्षी सर्वात आधी माझ्याजवळ येईल त्यालाच माझं वाहन बनण्याचा मान मिळेल. लक्ष्मी देवींनी सांगितल्यानुसार कार्तिक महिन्याची अमावस्या तिथी आली. अमावस्या असल्यामुळे सगळीकडे गडद अंधार होता. त्यामुळे सगळे प्राणी आणि पक्षी यांना अंधुक दिसत होतं. सामान्यपणे इतर प्राणी व पक्षी यांना गडद रात्रीच्या काळोखात स्पष्ट दिसत नाही, मात्र घुबडाला रात्री स्पष्ट दिसतं. त्यामुळे लक्ष्मी देवी पृथ्वीवर आल्या तेव्हा सगळ्यात आधी घुबड त्यांच्याजवळ पोहोचलं. माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न झाल्या व त्यांनी घुबडाला आपलं वाहन होण्याचा मान दिला. श्री लक्ष्मीचे चित्रण साधारणपणे तीन पैलूमध्ये केले जाते आणि प्रत्येक पैलूमध्ये तिचे वाहन वेगळे असते. सत्वगुणात ती गरुडावर महाविष्णूसोबत येते. रजोगुणामध्ये ती हत्तीवर एकटीच स्वार होते. तमोगुणामध्ये ती एकटीच उल्का म्हणजेच घुबडावर स्वार होते. तंत्रशास्त्राच्या धारणानुसार जेव्हा लक्ष्मी पाताळ, एकांत, दुर्गम किंवा अत्यंत अंधारी ठिकाणी जाते त्यावेळेस देवी लक्ष्मी घुबडावर स्वार होते आणि म्हणूनच घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाणारे घुबड अप्रत्यक्ष धनाचे प्रतीक देखील मानले जाते. लक्ष्मी माता की जय.